मस्साजोग गावच्या सरपंचाची हत्या तसेच दोन कोटी रुपयांची खंडणी या प्रकरणी आरोपी वाल्मिक कराडला फाशीची शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी आज साक्री तालुका शिवसेनेचे वतीने आंदोलन करण्यात आले व कराडच्या फोटोला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाल्याने अनेकांचे डोळे भरून आले व राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेतील आरोपी वाल्मिक कराडला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे या मागणीसाठी आज साक्री तालुका शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गोल्डी हॉटेलजवळ आंदोलन केले व जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी तालुका प्रमुख पंकज मराठे, नगरसेवक राहुल भोसले, सरपंच अजय सोनवणे, संभाजी अहिरराव, बाळा शिंदे, राजधर देसले, अबोल सोनवणे, गोविंदा सोनवणे सह शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
कराडला फाशीची शिक्षा, याला शिक्षा या वाल्मिक कराडचं करायचं काय? स्वर्गवासी संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीत क्रूर हत्या झाली आणि जे व्हिडिओ आणि जे पिक्चर का दोन दिवसापूर्वी व्हायरल झाले, त्याच्यावर शिवसेनेचे प्रमुख नेते, मुख्य नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि यांच्या आदेशाने या क्रूर हत्येचा संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसैनिक मोठ्या प्रमाणावर या निषेध व्यक्त करताय. संबंधित वाल्मिक गुन्हेगार वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांना फाशी फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून लवकरात लवकर व्हायला पाहिजे अशी शिवसेना साक्री तालुक्याच्या वतीने संपूर्ण शिवसैनिकांची मागणी आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय तुळशीराम डॉक्टर साहेब यांच्या माध्यमातून आणि संपूर्ण शिवसैनिकांच्या माध्यमातून लवकरात लवकर त्या परिवाराला न्याय मिळावा आणि जे असे दहशत पसरवता फक्त बीडमध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर अशा सर्व गुंडगिरीला आळा बसायला पाहिजे. यासाठी हा मोर्चा आणि हा निषेध जोडे मारो आंदोलन आज शिवसेना साक्री तालुक्याच्या वतीने आज करण्यात आला आणि आम्ही सर्वजण या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि याचा फाशी लवकरात लवकर व्हावी अशी आमच्या सर्वांच्या वतीने मागणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या वाल्मिक कराडला फाशी.